नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जनसामान्यांचे लोकाभिमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्यांना सेवा देणाऱ्या एकसष्ट व्यक्तींचा केला गेला सन्मान. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री व आता उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या कारकिर्दीत सामान्य माणसांना व त्यांच्या प्रश्नांना केंद्रित ठेवून निर्णय घेतले. समाजातील प्रत्येक क्षेत्रातील सामान्य क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान व शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याकरिता अहोरात्र मेहनत घेतली. त्यांच्या दिवसाचा प्रत्येक क्षण लोकसेवेप्रती समर्पित असतो. दिवस रात्र ते जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतात. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत घेतलेल्या निर्णयांनी आजतागायत शासनाचे काम अन सहा महिने थांब हे वाक्यप्रचार मोडीत काढून शासन प्रत्यक्ष लोकांच्या घरापर्यंत पोहोचले अन शासन आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्ष अंमलात आली, हे वास्तव कोणी नाकारू शकत नाही. अशा या लोकाभिमुख नेत्याचा वाढदिवस पालघर जिल्ह्यातही खूप मोठ्या जल्लोषात साजरा झाला व पालघर जिल्ह्यातील जनतेला सेवा देणारे सफाई कर्मचारी, फायरमन, एमएसईबी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, रिक्षा चालक, डमडम चालक, ट्रॅफिक पोलीस, आरोग्य सेवक अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या एकसष्ट व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. पालघर जिल्हा जनसंपर्क कार्यालयासमोर झालेल्या या सोहळ्यात सोबत पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्रजी गावित, शिवसेनेच्या उपनेत्या ज्योती मेहेर, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, युवासेना जिल्हाध्यक्ष साईराज पाटील, कुणाल पाटील, पालघर शहर प्रमुख राहुल घरत, शहर महिला संघटिका सविता मल्ला यांसह शिवसेना, महिला आघाडी, युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूजसाठी रहीम कुरेशी बरोबर जिल्हा ब्युरो चीफ प्रणय पाटीलची रिपोर्ट.